ahmednagar जिल्ह्यातील newasa तालुक्यातील कुकाणा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर प्रचार शुभारंभ पार पडला.
ahmednagar जिल्ह्यातील newasa तालुक्यात कुकाणा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर प्रचार शुभारंभ पार पडलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक जवळ आल्यानं कुकाणा येथे माजी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर प्रचार शुभारंभ नारळ फोडून करण्यात आलाय. यावेळी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आणि मग त्याच्यामध्ये आघाडी काही नुसती आमच्या इथंच होईल असं नाही. तुम्ही आम्हाला संगमनेरला काय देणार आहे, तुम्ही आम्हाला राहत्याला काय देणार आहे? मला वाटेल त्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेना भाजपची सत्ता पुन्हा येऊ द्यायची नाही. यश आणि बळ मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते यश आणि बळ मिळवायचा निर्धार आज आपल्याला या मेळाव्याच्या माध्यमातून करायचा.
या प्रसंगी व्यासपीठावर नरेंद्र घुले पाटील, प्रतापकाका ढाकणे, पांडुरंग अभंग, शिवशंकर राजळे, चंद्रशेखर घुले, माधुरी लोंढे, शारदा लगड, भैयासाहेब देशमुख, यशवंतराव गडाख, शंकरराव गडाख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांनी यावेळी वृत्तपत्रातून माझ्याबद्दल जी अफवा उठवली ती खोटी असून यावर विश्वास ठेवू नये असं त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलंय.
एकत्र भारतीय जनता पार्टीमध्ये असताना काम केलेलं आहे आणि म्हणून एका विकास कामाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी त्यांची वेळ घेतलेली होती आणि तिथे गेल्यानंतर काही राजकीय चर्चा झाल्या, परंतु त्याचा विपर्यास बाहेर त्या ठिकाणी झाला आणि म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणानं जे काही काही वर्तमानपत्रामध्ये चुकीचे वृत्त छापून आले त्याच्याशी कुठलाही संबंध माझा त्या ठिकाणी नाही.
या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी काका नरवणे, N T V news, Nevasa.